येवला शहरात जिव्हेश्वर जन्मोत्सव निमित्ताने रिद्धी सिद्धी गणपती मंदिरात सकाळी विधिवत पूजा करण्यात आली व दुपारच्या वेळेस स्वकुळ साळी समाज व स्वकुळ साळी फाउंडेशनच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच समाजातील ज्येष्ठ विणकर व महिलांचा यावेळेस सत्कार करण्यात आला व नंतर सायंकाळी भगवान जिव्हेश्वराची मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यावेळेस प्रचंड प्रतिसाद देत समाजातील सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस स्वकुळ साळी समाजाकडून जिवंत जिव्हेश्वर देखावा करून तसेच हातमागावर जिव्हेश्वर भगवान वस्त्र विणताना दाखवून पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. समाजातील प्रत्येक कुटुंब यावेळेस उपस्थित होते. मिरवणूक मार्गक्रमण करत असताना प्रामुख्याने येवला व्यापारी महासंघ, भावसार समाज तसेच बंडू क्षीरसागर आणि जिव्हेश्वर नागरिक पतसंस्थेच्या वतीने समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला व रिद्धी सिद्धी गणपती मंदिरात आल्यावर आरती होऊन महाप्रसादाचा लाभ सर्व समाज बांधवांनी घेतला.
जय जिव्हेश्वर. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिव्हेश्वर जन्मोत्सव निमित्ताने झालेल्या प्र मिरवणुकीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. स्वकुळ साळी समाजाकडून जिवंत जिव्हेश्वर देखावा करून तसेच हातमागावर विणकाम करून भगवान जिव्हेश्वर वस्त्र विणताना दाखवण्यात आले. तसेच पालखी मिरवणूक काढण्यात आली. समाजातील प्रत्येक कुटुंब यावेळेस उपस्थित होते. ठिकठिकाणी मा पालखीचे स्वागत करण्यात आले. तसेच सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन आयोजन करण्यात आले. यामध्ये सर्व बांधवांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. खूप धन्यवाद.
जय जिव्हेश्वर. आद्य वस्त्र निर्माते जिव्हेश्वर भगवान जयंती साजरी करण्यात आली. त्यामध्ये सकूळ साळी फाउंडेशन येवला यांनी विद्यार्थी गुणगौरव सोहळा व योगायोग विणकर दिन दिन दिनानिमित्त आमच्या समाजातील सकूळ साळी समाजातील सर्व ज्येष्ठ नागरिक व महिलांचा सत्कार समारंभ इथं आयोजित करण्यात आला.